कधी कधी बिझनेस माझा लॉसमध्ये असायचा, गाडीचे टायर टाकायला पैसे नसायचे. जर आज प्रत्येक व्यक्ती बटनाच्या मोबाईलवरून जर टच स्क्रीनला आलेला आहे, ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीवरून कलर टीव्हीला आलेला आहे, तर नक्कीच आपल्याला पैसे कमवायला पण अपडेट व्हावं लागेल. हायेस्ट इन्कम घेतलं तीस दिवसाचं, ते म्हणजे एक लाख पंच्याण्णव घेतलं. फ्लिपकार्टवाला विकतोय, झोमॅटोवाला विकतोय, स्विगीवाला विकतोय आणि हे विकून जर एवढे श्रीमंत होतील तर मी चणे फुटाणे विकायला तयार आहे. हे त्या इंडस्ट्रीमुळं मी कधी कारच्या खाली उतरत नाही. मला माज नाहीये पण मला गर्व आहे. तकदीर भी बदलेंगी, तस्वीर भी बदलेंगी, बस हार ना मान मंजिल के मुसाफिर, तू मेहनत कर, एक दिन जिंदगी भी बदलेंगी, एक दिन जिंदगी भी बदलेंगी. माझं नाव दया चौरे. तसं जर पाहिलं गेलं तर प्रॉपर परभणी जिल्ह्यामध्ये छोटं खेडेगाव आहे, लासिना, तालुका सोनपेठ. या ठिकाणी माझा एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जन्म झाला. अतिशय खेडेगाव, ज्या खेडेगावामध्ये जर पाहिलं गेलं तर दवाखाना नाही, शाळा पण नाही आहे आणि एक रस्ता पण नाही आहे. आणि अशा खेड्यात माझा जन्म झाला. आई वडील गरीब, आईवडिलांनी वीटभट्टी आणि ऊसतोडीचं काम केलेलं. आणि अशाच कुटुंबामध्ये जर पाहिलं गेलं तर मला माझे स्वप्न काय असतात काही माहीत नव्हतं. मी शिक्षण करत होतो, चौथीपर्यंत शिकलो गावामध्ये, पण चौथीनंतर शाळा नव्हती म्हणून मी वडिलांजवळ हट्ट पकडला आणि मी म्हटलं की पप्पा मला औरंगाबादला शिकायचंय. आणि औरंगाबाद सारख्या ठिकाणी मी दोन हजार साली शिक्षणासाठी आलो. मित्रांनो, माझं पूर्ण शिक्षण जर पाहायला गेलं तर हॉस्टेलला झालेलं आहे. कुटुंबामध्ये दोन बहिणी, एक छोटा भाऊ, सर्वात मोठा मी. त्यांचं शिक्षण, त्यांचे लग्न या सगळ्या जिम्मेदारीचा विचार करून मी इंजिनिअरिंग ड्रॉपआउट करण्याचा निर्णय घेतला. आणि दोन हजार बारा तेरापासून तर मी पैसे कमवण्याच्या मागं लागलो. आणि पैसे कमवण्यासाठी काय काय प्लॅटफॉर्म आहेत मार्केटमध्ये तर बघितलं. छोटा एक व्यवसाय टाकला होता, नेट कॅफे टाकला होता, जेव्हा नेट कॅफेचा खूप मोठा काळ होता. पण काही एक वर्षानंतर जर पाहायला गेलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये स्मार्टफोन दिसत होता. आणि नंतर कळालं की ह्याच्यात काय आता राहिलेलं नाही, म्हणून मी सेतू सुविधा केंद्र टाकलं. दोन हजार तेरा चौदापासून मी करतोय, कारण की त्याच्या अगोदर मी एका ठिकाणी काम करत होतो आणि तिथं काही गोष्टी शिकून घेतल्या. मी शिकल्यानंतर कळाला दुसऱ्यासाठी किती पण काम केलं तर आपली काही ओळख निर्माण होणार नाही. आणि मी स्वतःचा व्यवसाय टाकला. आणि असं व्यवसाय एका व्यवसायावर काही भागत नाही म्हणून मी प्लास्टिक मोल्डिंगची मशीन घेतली होती. नंतर मी हॉटेल पण टाकलं होतं छोटं, आणि लॉकडाऊन लागला. पण जे काय मी पाच सात वर्ष मी व्यवसायात होतो, असं वाटायचं मी खूप कमवतोय, मी खूप चांगलं कमवतोय, मी खूप चांगलं आहे. पण जेव्हा लॉकडाऊन लागलं तेव्हा कळालं की मी काहीच नाही आहे. आणि डोक्यावर साडेतीन लाखाचं कर्ज आलं. आणि कर्ज झाल्यानंतर पण लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन कधी संपन कळत पण नव्हता. आणि त्याच पिरियडमध्ये पहिल्या लॉकडाऊनमध्ये माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर पुन्हा जिम्मेदारी वाढली आणि कुठेतरी असं वाटत होतं की आपण योग्य वेळी लग्न केलेलं नाही आहे, तर मला असं वाटत होतं मी थोडं थांबायला पाहिजे होतं. पण अशाच वेळेस अशाच वेळेस जेव्हा म्हणतो ना आपण सगळीकडून थकलोय, सगळीकडून हे झालोय, काही ना काहीतरी मिळणार. आणि अशाच वेळेस मला एक प्लॅटफॉर्म भेटला, ज्या प्लॅटफॉर्मवर मी आज बोलतोय. मित्रांनो, आज जर पाहायला गेलं तर सनेज कंपनी नावाची अशी माझ्या डोळ्यासमोर एक कन्सेप्ट आली आणि मला हे आणणारं व्यक्तिमत्व जर पाहायला गेलं, माझं जे काही शॉप होतं तिथं माझे कस्टमर होते ते, आणि त्यांनी माझ्यासोबत ज्यावेळेस संवाद साधला आणि त्यांनी मला काही फक्त असे घरगुती प्रोडक्ट दिले आणि स्किनसाठी प्रोडक्ट दिले आणि मला प्रोडक्ट आवडले, मी रिझल्ट मला खूप छान आला. पण त्या पण पलीकडे मला एक इथं दिसलं ते म्हणजे त्या व्यक्तीची अचिव्हमेंट. आणि त्या व्यक्तीचं ज्यावेळेस मी इन्कम बघायचो, त्यांची अचिव्हमेंट बघायचो, त्यांची लाईफस्टाईल बघायची आणि मला असं वाटायचं कुठंतरी की मला पण हेच पाहिजे होतं, मला पण असंच करायचं आहे. आणि मी त्या व्यक्तीला जाऊन भेटलो, आज त्यांना समजून घेतलं. आणि ही गोष्ट आहे साडेतीन वर्षापूर्वीची. समजून घेतल्यानंतर कळालं की खूप मोठं मार्केट आहे, खूप छान बिझनेस आहे. आणि मागच्या साडेतीन वर्षापासून हा बिझनेस करतोय मित्रांनो. आणि ते मला म्हणायचे की सर आज माणसाचे खूप मोठे स्वप्न असतात, पण आज जर पाहायला गेलं तर सगळे स्वप्न विसरून गेलो होतो आपण. का बरं? तर आज पाहायला गेलं तर पहिल्यासारखं इन्कम नाही राहिलेलं आणि स्वप्नाला मारत चाललोय. आणि मला त्यांनी माझे दोन चार स्वप्न विचारून घेतले. मी म्हटलं सर काय नाही, म्हटलं कर्ज जरी फिटलं तरी बस झालं. पण त्यांनी माझ्याकडून अजून स्वप्न काढले आणि माझं स्वप्न होतं की मी स्वतःची कार घेईन, स्वतःचं घर घेईन, विमान प्रवास करन. आणि जेव्हा सरांनी मला विचारलं सर ठीक आहे सगळं करू, पण हे कुठून शक्य होणार आहे, तुम्ही जे करता तिथून शक्य होणार आहे का? म्हणलं सर कसंच पॉसिबल नाही आहे. आणि सर मला बोलले आमच्यासोबत या, सहा महिने एक वर्ष द्या आणि नक्कीच स्वप्न पूर्ण व्हायला सुरुवात होणार. मित्रांनो ह्या प्लॅटफॉर्मवर काम करतोय, काम करत राहिलो, सरांनी मार्गदर्शन केलं, मार्गदर्शनावर काम करत गेलो आणि या इंडस्ट्रीमधून माझं पहिलं जे स्वप्न पूर्ण केलं, ग्रँड I ten, स्वतःची कार घेऊ शकलो मित्रांनो. ती गाडी घेतली आणि नंतर मला असं वाटलं की मी आयुष्यात काही पण करू शकतो. आणि त्याच्या एक वर्षानंतर मी कर्ज नील केलं आणि ह्या बिझनेसमध्ये रन करतोय. आज जर पाहायला गेलं तर सुरुवात झाली होती, एक माझं छोटंसं कमिशन आलं होतं लॉकडाऊनमध्ये सहा हजार रुपये, त्याच्या दुसऱ्या महिन्यात तेरा आलं. मला वाटलं ह्या लॉकडाऊनमध्ये पण एवढं इन्कम येतं आहे तर काहीतरी दम आहे या इंडस्ट्रीमध्ये. आणि असं करत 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 फक्त चौदाव्या महिन्यामध्ये ह्याच इंडस्ट्रीच्या माध्यमातून हायेस्ट चेक घेतला, हायेस्ट इन्कम घेतलं तीस दिवसाचं, ते म्हणजे एक लाख पंच्याण्णव घेतलं. आणि टोटल इन्कम या इंडस्ट्रीमधून माझ्या अकाउंटला आलेलं आहे एकोणचाळीस लाख रुपये अकाउंटला क्रेडिट झालेलं आहे. ह्या इंडस्ट्रीनं भरपूर काही दिलं, स्वप्न तर पूर्ण करत गेली, पण जो पोरगा जेव्हा मी ह्या बिफोर ह्या प्लॅटफॉर्मच्या अगोदर मी मार्केटमध्ये काम करायचो ना, तर माझ्याकडे एक छोटी स्कूटी होती. कधी कधी बिझनेस माझा लॉसमध्ये असायचा, गाडीचे टायर टाकायला पैसे नसायचे, मित्राचे मी क्रेडिट कार्ड वापरायचो, फायनान्सवर टायर घ्यायचो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर पाहायला गेलं तर ह्याच इंडस्ट्रीने मला काय नाही दिलं. आज जर बघितलं तर ह्या इंडस्ट्रीच्या माध्यमातून हायेस्ट इन्कम तर घेतलंच, एक लाख पंच्याण्णव टोटल इन्कम घेतलं एकोणचाळीस लाख. पण ज्या पोरांचे स्वप्न पूर्ण मेले होते त्या पोराने जर पाहायला गेलं तर औरंगाबादमध्ये टॉप एरियामध्ये to be H K flat घेतला मी. ह्या इंडस्ट्रीमुळं जर बघितलं तर मी चार चार कंट्री फिरलो, सिंगापूर, दुबई, मलेशिया असे कंट्री फिरलो. आणि हे सगळं शक्य झालं फक्त आणि फक्त ह्या प्लॅटफॉर्ममुळं, ज्याचं नाव आहे इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टीम. आणि या प्लॅटफॉर्मचे फाउंडर आहेत डॉक्टर अशोकजी तोडमल सर, यांना खरंच मनापासून वंदन करतो. कारण ते जर माझ्या आयुष्यात नसते आले ना मित्रांनो, तर आज पण मी त्या सेतूमध्ये जी जिंदगी जगत होतो तीच जगत होतो. काय जिंदगी होती, सकाळी नऊला जाणे, रात्री नऊला येणे, तेच डेलीचं काम, तेच डेलीचं काम. आणि स्वप्न काय चीज असती हे सगळं विसरून गेलो होतो. पण ही इंडस्ट्री खूप चांगली आहे. आज एक पोरगा आज विषय नव्हताच, काहीच नव्हतं असं वाटत नव्हतं. कारण की काय स्वप्न असणार, ज्या गावात रस्ता नाही आहे, ज्या गावात कसल्याच सुविधा नाहीत, त्या पोराचे काय स्वप्न असणार. पण ही इंडस्ट्री डोळ्यासमोर आली, स्वप्न पूर्ण करायचा चान्स भेटला आणि स्वप्न पूर्ण करत गेलो, पूर्ण करत गेलो. आज जर बघितलं तर ह्या इंडस्ट्रीनं खूप मोठं माझं माइंड ओपन केलेलं आहे. आणि नक्कीच मित्रांनो सांगतो, ह्याच प्लॅटफॉर्मवर आज फक्त एकोणचाळीस चाळीस लाख इन्कम झालेलं आहे. पण नक्कीच एक वर्षामध्ये, सहा महिन्यामध्ये जे काय असेल तरी हार्डली करोडपतीचं लेबल मी पण लावणार. हे का शक्य झालं बरं, एवढं का आग लागली? तर गरिबी बघितली, खूप जवळून गरिबी बघितली ना. मी विश्वास दिला होता आई वडिलांना, खेड्यात काय नाही राहिलेलं, तुम्ही सिटीमध्ये या. तेव्हा दहा बाय दहाची रूम होती आणि तिथंच स्टोव होता, तिथंच गॅस होता. आणि आई वडील, आम्ही तीन बहीण भावंड आम्ही, आणि अशा ठिकाणी कॉन्फिडन्स देऊन आणलं होतं त्यांना. सिटीमध्ये जेव्हा आणलं होतं त्यावेळेस मला त्या स्टोवमध्ये रॉकेल पण टाकायला पैसे नव्हते. दिवस विसरू शकत नाही मित्रांनो. गरिबी काय जवळ असती, बघितलेले आहेत. औरंगाबादमध्ये माझे खूप नातेवाईक होते, पण जेव्हा एक गरीब असतो ना, त्याच्याकडे कुणी लक्ष देत नाही, हे जवळ बघितलं होतं. पण एक जिद्द होती की मी पण ह्यांच्यासारखं राहीन, ह्यांच्यासारखं करून दाखवन. आणि आज प्राऊड वाटतंय की सगळं शक्य झालेलं आहे ह्या प्लॅटफॉर्ममुळं. आज खूप इन्सिडेंट घडले. आज बघित बघितलं गेलं तर कोण कोणाला विचारायला तयार नाही. जेव्हा गरीब परिस्थिती असते त्यावेळेस कोणी कोणता नातेवाईक, कोणी कोण आपल्याला मदत नाही करत. आणि त्या टायमाला जी सिच्युएशन असती ती सिच्युएशनच आपल्याला मोठ्या लेवलला नेते. आज माझे मित्र मला म्हणतात की तू खूप चेंज झालास, फक्त तीन साडेतीन वर्षामध्ये खूप एवढे चेंजेस कुठून आले? फक्त ते चेंजेस जे रात्र रात्रभर स्वतःला विचारत होतो, तू कशासाठी जन्मालास, तू काय करतोय आणि कोणत्या ट्रॅकवर चाललास, आणि ती सिच्युएशन मला ह्या लेवलला घेऊन आली. फक्त आणि फक्त काय, एक प्लॅटफॉर्म, जी सुरुवात केली होती प्लॅटफॉर्मवर शब्दावरून, तोच प्लॅटफॉर्म. तसंच मला सगळ्या तरुणांना सांगायचं आहे, जे तरुण सतरा वर्ष शिकताय आणि सतरा वर्ष शिक्षण केल्यानंतर सतरा हजाराचं जॉब पण मिळत नाही आणि तिथं आठ आठ दहा दहा वर्ष काम करून पण आज आयुष्यात काहीच नाही उरत. त्या तरुणांना एकच सांगायचं मित्रांनो, प्लॅटफॉर्म बघा, प्लॅटफॉर्म बघा. तुम्हाला वाटतंय का तुम्ही ज्या प्लॅटफॉर्मवर काम करताय तिथून स्वप्न पूर्ण होणार? तर नक्कीच नाही होणार. आज प्रत्येक मुलाला जर विचारलं स्वप्न काय, तर तो मुलगा म्हणतो की मला लग्नाच्या अगोदर कार पाहिजे, माझं घर पाहिजे, माझ्या बायकोला चांगली जिंदगी द्यायची. आणि काय वाटतं आपण जे जॉब करतो तिथून पूर्ण होणार नाही? तर नक्कीच नाही होणार. मी सात वर्ष व्यवसाय केला, सात वर्ष व्यवसाय करून पण मी साडेतीन लाखाच्या कर्जामध्ये का होतो याचं उत्तर मला जेव्हा कळालं की मला वाटलं की आता काहीतरी वेगळं करावं लागेल आणि ते पण काय करावं लागेल तर स्मार्ट बिझनेस करावं लागेल. आणि मी फक्त स्मार्ट बिझनेसवर आलो. लोकांनी मला खूप त्रास दिला. लोक म्हणे काय विकतोय हे साबण, तेल, टूथपेस्ट, हे काय विकायचा धंदा आहे का? पण जेव्हा सरांचे ट्रेनिंग घेतलं होतं तेव्हा मला कळालं मी जरी नाही केलं तर अमेझॉनवाला विकतोय, फ्लिपकार्टवाला विकतोय, झोमॅटोवाला विकतोय, स्विगीवाला विकतोय, आणि हे विकून जर एवढे श्रीमंत होतील तर मी चणे फुटाणे विकायला तयार आहे. हे तेव्हा डिसाईड केलं होतं मित्रांनो. जर मी चणे फुटाणे विकू शकतो, मी हॉटेल टाकण्याचा निर्णय घेतला होता, तिथं जर मी वडापाव चहा विकू शकतो तर माझ्या हातात जर पाहायला गेलं तर सोन्यासारखे प्रोडक्ट भेटलेले जे मार्केटमध्ये सगळ्यांना गरज आहे. लोक सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू इथं मी बघितल्या, मी स्वतः वापरल्या, मला आवडल्या आणि मी ते लोकांपर्यंत पोहोचतोय. कंटिन्यू मागच्या तीन साडेतीन वर्षापासून टू व्हीलर सारखी माझी फोर व्हीलर मेंटेन करतो मित्रांनो. आज मी बऱ्याच लोकांकडे फोर व्हीलर बघितले. मी ज्या बिल्डिंगमध्ये राहतोय त्या बिल्डिंगमध्ये सगळ्यांकडे फोर व्हीलर आहेत, पण त्या फोर व्हीलर कधी निघतात? लग्नाला जाताना, गावाला जाताना, दवाखान्याला जाताना. पण ही आज ह्या इंडस्ट्रीची ताकद मित्रांनो, ह्या इंडस्ट्रीमुळं मी कधी कारच्या खाली उतरत नाही. मला माज नाहीये, पण मला गर्व आहे, कारण की जी गरीब परिस्थिती बघितली होती ना मित्रांनो, त्या गरीब परिस्थितीमध्ये मला कधीच जायचं नाही आणि त्याच्यामुळं मी इथं काम करतोय. मला वाटतं मी करू शकतो. तर मला असं वाटतं या मार्केटमध्ये जे काही स्ट्रगल आहेत, जे काही स्ट्रगल करताय शिकून आणि शिकल्यानंतर चार पाच वर्ष जॉब करून पण म्हणताय अजून सेटल होऊ द्या, आणि ती सेटलमेंट वयाच्या छत्तीस चाळीस मध्ये पण होत नाही मित्रांनो. त्या लोकांसाठी, त्या मित्रांसाठी आणि त्या यंगस्टरसाठी मी हेच सांगू शकतो, या प्लॅटफॉर्म समजून घ्या, कारण की जमाना बदललाय, आपल्याला पण अपडेट व्हावं लागेल. जर आज प्रत्येक व्यक्ती बटनाच्या मोबाईलवरून जर टच स्क्रीनला आलेला आहे, ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीवरून कलर टीव्हीला आलेला आहे, तर नक्कीच आपल्याला पैसे कमवायला पण अपडेट व्हावं लागेल. आणि अपडेट होऊन ह्या प्लॅटफॉर्मवर जो व्यक्ती येईन तर फक्त आणि फक्त दोन वर्षामध्ये तो त्याच्या प्रॉब्लेममधून बाहेर पडन. कारण की आम्ही इथं एक मिशन घेऊन चाललोय, हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस. आणि हे तीन प्रॉब्लेम प्रत्येक घरात आहेत आणि त्या तीन प्रॉब्लेमचं एकमेव सोल्युशन ते म्हणजे E S E S I education system आणि सगळ्यांचे मेंटॉर महागुरु डॉक्टर अशोक तोरमल सर यांचे विचार. आणि जर त्यांना कुठेतरी आपण ऐकलंय, आम्ही पण ऐकून बघून इथं आलो आणि आज तुमच्यासमोर बोलतोय, तर नक्कीच या मित्रांनो आणि समजून घ्या. तर नक्कीच माझ्यासारखं जर एक स्ट्रगलर मला कधी ऐकत असन, बघत असन, तर त्यांच्यासाठी एक मेसेज आहे, तकदीर भी बदलेंगी, तस्वीर भी बदलेंगी. दोस्तो, नक्कीच मेहनत करा, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. तकदीर भी बदलेंगी, तस्वीर भी बदलेंगी, बस हार ना मान मंजिल के मुसाफिर, तू मेहनत कर, एक दिन जिंदगी भी बदलेंगी, एक दिन जिंदगी भी बदलेंगी. Thank you, thank you, thank you so much.